श्रुतिका पण रेडी झालेली आहे. तर चला आपण निघूया आपल्या गावी solapur. प्रवासात काय काय होत आहे तेही तुम्हाला पाहायला भेटेल. आणि इथं मनू बघा रेडी झालेला आहे. चलो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. सुप्रभात सर्वांना. मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची लगबग आहे, आज आम्ही चाललो आहे बाहेर गावी solapurला. तर ह्या ठिकाणी श्रुतिका आवरते आणि आपली देवाची पूजासुद्धा झालेली आहे. आणि सारंगी काय करतायत बघूया आपण. तर सारंगी आवरलीस ना तू पिल्लू? म्हणून तू आवरलास ना? ओके. सारंग सारंगी सगळे रेडी झालेत. श्रुतिका पण रेडी झालेली आहे. आम्ही दोघं पण सेम टू सेम ड्रेस घातलेला आहे.
सगळ्यात सेम का?
तर शू करायचं आपल्याला.
टेंगे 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 टेंगे.
<laughs> ऑटो बुक करतो म्हणजे कसं पटकन आपलं काम होऊन जाईल, कारण की आपली ट्रेन आहे 9 वाजताची ट्रेन आहे.
दाखवा solapur. हे कोण बोलवाले?
तर या ठिकाणी सारंगीची पण उत्सुकता भरपूर आहे की त्याच्यामध्ये आजी बोलवली का म्हणतात त्यांनी, आजी आजोबा.
आजी बोलवाली, आजी बोलवाली.
पण आपल्याला जायचं स्टेशनला. आपली गाडी बुक झालेली आहे सक्सेसफुली. 5 मिनिटात गाडी येईल, म्हणजे आपण वेळेत आपण स्टेशनवरती पोहोचू. तर श्रुतिका आता सगळं वाइंड अप करते, काय काय राहिलं काय नाही ते सगळं चेक करते आणि मग आपण निघूया. तर इथं बघू शकता मनू आहे ना, मनू पण रेडी झालेला आहे, सारंगी पण रेडी झालेली आहे. सारंगीला विचारलं की तू ती पर्स येलो कलरची घेणार आहे का? तिची ती फर्स्ट पर्स आहे, ज्यावेळेस आपण लहानपणी असताना तिची घेतली होती. तर दाखव सारंगी, हे बघू शकता ही सगळ्या सारंगीची सगळ्यात फर्स्ट पर्स आहे पिल्लू पिल्लू असतानाची. श्रुतिका पण रेडी आहे, मुलं पण रेडी आहेत. आणि आपलं हे बंद कर की वायफायचं वगैरे सगळं बटणं बंद. देवाचे आपण दर्शन घेतलेले आता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. तुझा भवानी माता की जय. बिटले सेचा उदोद भैरवनाथाचा चांग भले एळकोट एळकोट गे जय मला सदानंदाचा एळकोट गे दाल मलिक की दो चलाव दे. तर सारंगी इथं रेडी आहे, मम्मी रेडी आहे, श्रुतिका हे मोठ. तर श्रुतिका आता कुलूप लावते. सारंगी इथं आता रेडी आहे. चलो आते हम गाव जाके. हां तर आपण निघालो आहे. नमस्ते अंकल, आते गाव जा क्या? प्रवास, प्रवास आणि प्रवास. किती जरी प्रवास आपण केलं तर शेवटी ती एक आठवण म्हणूनच राहते. आणि प्रवास म्हटलं की प्रत्येकाची एक उत्सुकता गगनाला भिडते. जर कर्मभूमी आणि जन्मभूमी वेगळी असेल तर आपण नक्कीच त्या लोकांना विचारावं की प्रवास, गावाकडील प्रवास म्हणजे काय असतो ते. खरंच ज्या ज्या वेळेस प्रत्येकाला आपल्या गावाकडे जायला भेटतं त्याच्यापेक्षा आनंद कोणताच नाही. शेवटी काय हो, ते आपली जन्मभूमी असते. शिक्षण, नातेवाईक, आई वडील सगळे आपले तिथेच असतात. तीच आपली खरी वाट असते. तिथून तर आपली आयुष्याची सुरुवात झालेली असते. म्हणूनच गावाकडे जाण्याचा जो प्रवास असतो त्या प्रवासातला जो आनंद असतो, खरंच सगळे दुःख, अडचणी, त्रास सगळं काही विसरून जातो आपण त्या प्रवासामध्ये. उदाहरणार्थ जर एखाद्याची नाईट शिफ्ट असेल आणि त्याला दुसऱ्या दिवशी गावाकडे तेवढ्या सुट्टीमध्येच आपलं आनंद, आपलं वेळ घालवायचा असेल तर खरंच तो नाईट शिफ्ट करूनसुद्धा तो प्रवास करतो. कारण ती उत्सुकता, ती ओढ, तो प्रेम, ती माया आणि गावाकडचा प्रवास. खरंच प्रवास, प्रवास नेहमी आठवणीतलाच असतो. आयुष्य थोडे, प्रवास लांबचा, कुठे जायचे ठाऊक नाही पत्ता, मार्ग अडचणीचा दुःखे फार, करायचा आहे तो एकट्याने पार, रस्ता अंधाराचा प्रवास दूरचा, कुठे जायचे ठाऊक नाही रस्ता, चालत राहायचे रस्त्यावर, येईल कोणी सोबत, रस्ता नाही संपत, फक्त चालत राहायचे, कुठे जायचे ठाऊक नाही पत्ता, कुठे जायचे ठाऊक नाही पत्ता. आता बघा ना, आम्ही ज्यांच्या रिक्षामध्ये जातोय ते कदाचित पुण्यातलेच असतील. जर ते बाहेरचे असतील तर त्यांना मानलंच पाहिजे, कारण की त्यांनी आपलं गाव सोडून इथे रोजगारासाठी आलेले आहेत. ते सुद्धा प्रवास करत आहेत. त्यांच्याही डोळ्यांमध्ये खूप काही असे स्वप्न आहेत की आपला धंदा जरा चांगला व्हावा, म्हणजे एक 4 दिवस सुट्टी घेऊन मी गावाकडे जाईन, 4 दिवस गावाकडे सुखाने राहीन.
आपल्या घरच्या छताखाली, आपल्या घराजवळच्या झाडाखाली, आपल्या गावाकडच्या एशीवरती जाऊन थोडंसं आपल्या मित्रांसोबत गप्पा मारेन, अशी स्वप्न ते पाहत असतील. खरंच प्रवास, प्रवास, प्रवास ते नेहमी एक आठवण म्हणूनच राहते. रिक्षातून उतरल्या उतरल्या आम्ही आपल्या जागेवर जाऊन बसलो D6 या बोगीमध्ये, कारण की खूप गर्दी होती आणि व्हिडिओ शूट करणं पॉसिबलही नव्हतं. तर पहिला आम्ही सेटल डाऊन झालो, बसलो आणि आपल्या प्रवासाची सुरुवात चालू झाली आणि ट्रेन निघाली सोलापूरकडे. नाही मला अशा रीतीने आमचा प्रवास चालू झाला सोलापूरच्या दिशेने. खरं सांगायचं म्हटलं ना, आता आम्ही ज्या ट्रेनमध्ये बसलो ती वेळ, तो अनुभव, तो भाव पुन्हा येणे नाही. बघू शकता, असं वाटतं की आपण त्या वाटेवरनं जातोय आणि मागच्या वाटेला आपण टाटा बाय बाय करतोय, वाट पाहतोय आपलं गाव कधी येतं. जाता जाता कित्येक असे स्टेशन्स असतात, येतात, गाडी थांबते, परत गाडी सुरू होते. किती हा सुखद अनुभव आहे. भीमा नदी दिसते, दरवेळेस आम्ही पाहतो, पण आज वेळ भेटला आम्हाला शूटिंग करायला. तर ही आहे भीमा नदी, अतिशय सुंदर, पक्ष्यांची किलबिलाट, त्याच ट्रेनचा आवाज आणि खाली होडी पण होते, त्याचबरोबर काही बांधकाम चालू होतं त्या ठिकाणी, म्हणून भरपूर क्रेन पण दिसत आहेत. ते पाहत पाहत आम्ही निघालो पुढे. पुढे जात जात आम्हाला हिरवळ दिसायची, झाडे दिसायची.
2 मिनिट थांब म्हणू ऐका नशी. 2 मिनिट.
सगळ्यांची वाट बघत बघत आता आम्ही खातोय जेवण, आहे का नाही?
मी झोपणार तर नको झोप.
काय झालं काय माहिती काय आहे.
बरोबर. मम्मीने काय आणली बाबा खायला? चटणी चपाती आहे ना?
जाऊ बाबा, असंच करतो.
मला चटणी चपाती आणली मम्मी.
हा.
हा, तुला आवडती?
नाही नाही आता नाही नाही.
तर या ठिकाणी मी आता चपाती भाजी खातोय, चपाती भाजी.
पडायची भीती वाटते मला.
तर या सगळेजण जेवायला. कुटुंबाची जबाबदारी पार पाडता पाडता माणूस स्वतःचे अस्तित्व विसरून जातो. 4 दिवस जगेल आरामात म्हणून कष्टच करत राहतो. एवढा प्रवास करताना माणूस थकूनही जातो. आपल्या साऱ्या जबाबदाऱ्या आपल्या मुलांकडे देऊन सुखात दिवस काढायचे याचे स्वप्नही पाहतो. मुलांसाठी एवढे केले, आता तीही आपल्यासाठी काही करतील असे त्याला वाटत राहते. जग ही एक रंगभूमी आहे, त्यावर माणसं मुखवटे घालून आपल्या वाटेला आलेल्या भूमिका करत असतात. प्रत्येकाचा वेगळा स्वभाव, वेगळी विचारशक्ती आणि जीवनाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन यानुसार तो आपला प्रवास करत असतो. या जगात एकट्याने यायचे आणि जायचे असते, मात्र या प्रवासात अनेक अनोळखी चेहरे आपले होऊन जातात. अनेक नाती, ओळखी यामुळे प्रवास सोपा होतो. तर बोलता बोलता पहा, आम्ही पोचलो solapur येथे. खरंच प्रवास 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 आठवणीतलाच असतो. तर काही हरकत नाही मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पहिल्यांदा आपला चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आपण भेटूया आपल्या पुढच्या प्रवासात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा.